आज जेव्हा शेअर मार्केटची जेव्हा ओपनिंग झाली त्यानंतर आपण जर बघितलं तर Sensex हे 3000 अंकांनी घसरला आणि Nifty हा 1000 अंकांनी घसरला. अनेकांचे जे पोर्टफोलिओ ते कलिंगडाच्या गरासारखे लालेलाल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. डोनाल्ड ट्रम्प यांनी जेव्हा रेसिप्रोकल टॅरिफ लावल्यानंतर संपूर्ण जगभरातील जे मार्केट आहेत ते कुठेतरी डाऊन झाल्याचं आपल्याला मिळालं. फक्त भारताचंच नाही तर हाँगकाँग असेल, त्याचबरोबर अनेक ऑस्ट्रेलिया असेल, जपान असेल, चायना असेल, त्यांचे जे मार्केट आहे कुठेतरी डाऊन झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आपण जर बघू शकतो की आज जी भारतामध्ये जी ओपनिंग झाली ती कुठेतरी गुंतवणूकदार त्यांच्यासाठी कुठेतरी तोट्याची झालेली पाहायला आपल्याला मिळाली. त्या संदर्भात आपण बातचीत करूया. स्टॉक मार्केटचे एक्सपर्ट आपल्यासोबत केदार ओक सर आहेत. सर, काय सांगाल, आज सकाळी जेव्हा ओपनिंग झाली त्यामध्ये संपूर्ण जे शेअर मार्केटमध्ये जे गुंतवणूकदार आहेत त्यांना कुठेतरी तोटा आपल्याला पाहायला मिळाला, काय सांगाल सर?
हा सगळा रेसिप्रोकल टेरिफचा प्रकार आहे. त्याचं कारण असं होतं की गेल्या काही दिवसात ट्रम्प यांनी जे अमेरिकेत नवीन टेरिफ वॉर सुरू केलं त्याचा इम्पॅक्ट आपल्याला आपल्या बाजारात आणि ग्लोबल बाजारात आपल्याला बघायला मिळाला. हा टॅक्स त्यांनी जो लावलेला आहे तो त्यांचा उद्देश असा होता की आम्हाला जर दुसऱ्या कंट्रीत जास्त टॅक्स लावत असतील तर आम्ही त्यांना कमी टॅक्स का लावायचा, म्हणजे अमेरिकेने जास्ती पैसे द्यायचे दुसऱ्या देशाला आणि त्यांनी आम्हाला कमी पैसे द्यायचे. याच्यामुळे एक ग्लोबल जो सेल ऑफ आला मार्केटला, की जी भीती निर्माण झाली की अरे आता सगळ्या देशांना प्रॉब्लेम आहे, अमेरिकेचं टेरिफ वॉर सुरू झालंय. पण याचा जास्ती फटका माझ्या माहितीप्रमाणे अमेरिकेलाच जास्ती बसेल, कारण की त्यांना त्या कॉस्ट आता महाग पडणार आहेत. आणि तुम्ही जर बघितलं असेल तर कालपासून अमेरिकेत पण याच्या विरुद्ध निदर्शनं वगैरे सुरू झालेली आपण ॲटलिस्ट मीडियात मार्केट मार्फत मागितलेली आहेत. सो अशा पडझडीच्या काळात लोकांनी न घाबरता फरक पहिल्यांदा मार्केटला स्टेबलाइज होऊन द्यावं की मार्केट काय स्वतः रिएक्शन दाखवत आहे, किती करेक्ट होत आहे, ते प्राईसमध्ये होत आहे, इंडेक्समध्ये होत आहे का व्हॅल्युएशनमध्ये होत आहे, आणि त्याच्यानंतर मग आपण काय गुंतवणूक करायची, कुठचे सेक्टर बघितले पाहिजेत हे विचार करायला पाहिजे.
सर, आपण जर बघितलं तर याचा जो आपण जर बघितलं तर अनेक दिवसांपासून भीती याची होतीच की मार्केट कदाचित पडू शकतं. त्याची आज आपण बघू शकतो की आज मार्केट पडलंच, पण आता ह्याचा भविष्यावरती काय परिणाम असणार आहे? कारण ऑब्व्हियसली ट्रम्प यांनी जे टॅरिफ आहे ते लावलेलेच आहे. आता कोणत्या कोणत्या सेक्टर्सला ह्याचा जास्त नुकसान पाहायला मिळतं आपल्याला?
आता बेसिकली त्यांनी जिथे जिथे टेरिफ आत्ता वाढवलेली आहेत ना त्यामध्ये प्रामुख्याने ऑटो सेक्टर, आता कालच अनाऊन्स केल्याप्रमाणे फार्मा सेक्टर, आणि तिसरं तुम्ही जर बघितलं तर तिकडे जे आपले सॉफ्टवेअर इंडस्ट्री आहे याला याचा बऱ्यापैकी फटका बसू शकतो असा एक प्राथमिक अंदाज आहे. आणि तुम्ही जर ओव्हरऑल बघितलं तर प्रत्येक देशांनी त्यांच्यानुसार आपल्या रिॲक्शन्स द्यायला सुरुवात केली. चायनानी लगेच त्यांचं टेरिफ वाढवलं, काही देशांनी नेगोसिएशनला सुरुवात केली. भारत सरकार सुद्धा गेल्या महिनाभर या संदर्भात USशी कनेक्शनमध्ये आहे, आपले त्या बाबतीत डिस्कशन चालू आहेत आणि मला वाटतं याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आपल्या पुढच्या काही दिवसात पाहायला मिळेल.
जर तुम्ही पास्ट रेकॉर्ड बघायला गेलात तर आज जी बरीच वर्ष मार्केटमध्ये, आज मी जवळजवळ 22-23 वर्ष मार्केटमध्ये आहे, त्यामुळे आम्ही हे सगळे ना इव्हेंट्स वेगवेगळे मार्केटमध्ये झालेले बघितलेले आहेत. 2008चा आपण लेहमनचा इश्यू बघितला होता, त्याच्यानंतर 5 वर्षाची मंदी होती, त्याच्यानंतर सरकार बदललं, करोनासारख्या इव्हेंट्स बघितल्या, वेगवेगळे वॉर बघितली, युक्रेन वॉर, गाझापट्टीचा वॉर, या सगळ्या इंडेक्समध्ये तुम्ही बघितलं ना तर ते जे फॉल होते हे त्यात वेळेपुरते तात्पुरते होते. हा वॉर, टेरिफ वॉरचा जो आता फॉल आहे तो तेवढाच पद्धतीने तुम्हाला काही दिवस पाहायला मिळेल. दुसरा पार्ट असा आहे की आता आपला 9 तारखेला रिझर्व्ह बँकेचं मध्यवर्ती पतधोरण जाहीर होईल. मला खात्री यात रिझर्व्ह बँक सुद्धा काहीतरी नवीन ॲक्शन घेईल, आपल्या बिझनेसला प्रोटेक्शन करण्याकरता काहीतरी ॲक्शन घेईल आणि जेणेकरून आपली इकॉनॉमी यातनं सावरली जाईल. आजच्या क्षणाला जरी तुम्ही बघितलं तर गेल्या कन्सिस्टंटली 5 वर्षामध्ये जगाला प्रॉब्लेम होते, पण आपण आपला GDP, महागाईचा दर किंवा तुम्ही अगदी म्हणालात का फॉरेन रिझर्व्ह हे आपण मेंटेन करून चाललो आणि ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आपण हे नजर चुकीने बघत नाही आहोत की या गोष्टी पॉझिटिव्ह आपल्या देशाकरता आहेत. या गोष्टी आता या पडत्या काळातनं आपल्याला खूप मदत करतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं क्रूड, गेल्या काही दिवसात क्रूड पण जवळजवळ 6% 10% खाली यायला लागलेलं आहे. जो आपला इम्पोर्टवरती खूप पैसा खर्च होतो तो यामुळे वाचणार आहे. याचा सेक्टरचा फायदा तुम्हाला एव्हिएशन सेक्टरला होऊ शकतो. या अशा पडत्या काळात तुम्ही जर बघितलं तर ज्या सेक्टरपासून तात्पुरतं दूर राहावं अशामध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे सॉफ्टवेअर इंडस्ट्री, ऑटो सेक्टर आणि फार्मा सेक्टर या बाबतीत थोडीशी लोकांनी आता काळजी घ्यावी. जी नवीन सेक्टर वाटत्या चांगल्या त्यात तुम्हाला कन्झम्पशन, त्याच्यानंतर तुम्हाला बँकिंग सेक्टर, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही सर्व्हिस इंडस्ट्रीज जर बघितल्यात किंवा नॉर्मल याच्यात आम्ही लोकांना पॉवर आणि गॅस सेक्टर पण थोडंसं आत्ता सांगतोय की या सेक्टरला तुम्ही टुरिझम आहे, रेल्वे आहे, डिफेन्स आहे, या सेक्टरवरती लोकांनी लक्ष घालावं. आपल्याकडे डिफेन्समध्ये पण खूप चांगल्या ऑर्डर्स आहेत, रेल्वेमध्ये पण आपण खूप मोठे चेंजेस करतोय. सो याचा इम्पॅक्ट तुम्हाला पुढच्या काही कालावधीत बघायला मिळेल. सो लोकांनी न घाबरता इन्व्हेस्टमेंट करताना आपण कुठच्या कंपनीत पैसा गुंतवतो याची व्यवस्थित माहिती घेऊन त्या बिझनेसचं पुढचं फ्युचर बघून आपल्या गुंतवणूक कराव्यात.
याच्यात आपण बघू शकतो की हा जो लॉस आहे तो तात्पुरता आहे, यानंतर परत पुन्हा एकदा मार्केट बूम होईलच. पण काय बघता की सध्या याचा फटका तर बसलेला आहे आपल्या मार्केटमध्ये, हा लॉंग टर्म असेल का आता काही तात्पुरता असेल या टॅरिफचा?
नाही, हा जास्तीत जास्त मला याचा फटका म्हणजे म्हणतात ना तो टाइम फ्रेम आहे हे 3 महिन्यापर्यंत तरी. माझ्या माहितीप्रमाणे एखाद महिन्यात म्हणजे या मंथ एंडपर्यंतच आपण यातनं बाहेर पडू असं मला वाटतंय. एकतर आपले इयरली कंपनीचे रिझल्ट आता यायला सुरुवात होईल, RBI policy आहे त्याप्रमाणे म्हटल्याप्रमाणे, आणि या सगळ्याचा इम्पॅक्ट एकदा स्टेबलाइज झाला की तुम्हाला मार्केट रिकव्हरी होताना दिसेल. मग नॉर्मल आपल्याकडे म्हणतात एक सायकल चालू होते. आता सरकारने 12 लाखाचं उत्पन्न पण लोकांना फ्री केलेलं आहे, त्यामुळे लोकांच्या हातात ती पण लिक्विडिटी येईल. अशा काळात लोकांनी इतर खर्च न करता हे पैसे जर कॅल्क्युलेशन वाईज आपल्या इन्व्हेस्टमेंट करता वापरले, मग ती म्युच्युअल फंडाच्या स्वरूपात असेल, इक्विटीच्या स्वरूपात असेल, ज्याला जे योग्य वाटतं त्याची जशी रिस्क ॲपिटायझेशन आहे ते बघून त्यांनी आपले गुंतवणूक धोरण ठरवावं. उगाच काहीतरी ॲग्रेशनमध्ये करण्यात काही यात पॉईंट नाही आहे. आपल्याला आपला पैसा वाढवायचा आहे आणि तो पुढे जाऊन नीट चांगल्या मार्गाने वापरायचा आहे हे लक्षात ठेवावं.
आपण जर बघितलं तर हे होते आपल्यासोबत stock market expert Kedar okay sir. त्यांनी असं सांगितलं की आपण जर बघितलं हा जो लॉस आहे हा तात्पुरता आहे, लवकरच मार्केट कव्हर होईल. कॅमेरा पर्सन सूरजसह मी पद्मेश पवार, pudhari news, Mumbai.